हॅलो साहेब नमस्कार सर डोके साहेब ते उमरत खालशीच्या विषयामध्ये तुम्ही ते ह्याला ते ग्राम रोजगार सेवकला कशामुळे नोटीस काढली सत्य तक्रार आली त्याच्यात कशाची तक्रार सुनावणी घेतो सुनावणी घेतोय आणि प्रोसेस डोके एक तर तुम्ही ना माझ्या मतदारसंघाचा चार्ज मला न विचारता घेतलाय बरं सत्यात तक्रार आली मला नाही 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 तुम्ही एक तर चार्ज मला न विचारता घेतलाय बरं तुम्हाला असं वाटतंय ना सहा महिन्यात सरकार आली तू महाराष्ट्रात कुठं बी असलं ना तुला सोडणार नाही बरं का मी तु तुला सांगतो तू हे माझ्या मतदारसंघात तमाशी करू नको कु बर का तुला सांगतो चौकशी करतो नाटक ना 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 मीच बघीन ना। बरं का मी कुठं जरी गेला तरी तू महाराष्ट्राच्या भारत जाणार नाही तू हा या विषयामध्ये ह्याला बिलकुल अडचण आली नाही पाहिजे रोजगार सेवकला बरं का करून देतो करून देतो